नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा येथील महात्मा गांधी विद्यालयामध्ये विद्यार्थी स्वयंशासन दिन व निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. परंडा येथील महात्मा गांधी विद्यालयामध्ये विद्यार्थी स्वयंशासन दिन व निरोप समारंभाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऐश्वर्या प्रवीण वडगावे, सहाय्यक कार्यकारी अभियंता परंडा या होत्या. या कार्यक्रमास भारतीय शिक्षण प्रसारक मंडळ भूम कोषाध्यक्ष डॉक्टर विजयकुमार सूळ, शिवसेना जिल्हाध्यक्ष धाराशिव रणजित पाटील, रामराव जगदाळे, चिंचपूर निळकंठेश्वर विद्यालय मुख्याध्यापक अनंत सूर्यवंशी, माजी नगरसेवक वाजिद दखनी, कृषी उत्पन्न बाजार समिती परंडा सभापती राजकुमार जैन, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील, परंडा बाजार समिती संचालक ॲडव्होकेट सुजित देवकते, सुदाम देशमुख, ॲडव्होकेट रणजित खरसडे, दयानंद बनसोडे, माजी सरपंच रावसाहेब खरसडे, आप्पा मुसळे, मुख्याध्यापक भागवत लोकरे, मुख्याध्यापक नागनाथ जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमावेळी प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी कुमारी पूजा नेटके, अन्न सुरक्षा अधिकारी, कुमारी अश्विनी देशमुख, कृषी सहाय्यक अधिकारी भूम यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास बाळासाहेब घोगरे, दिनेश गोडगे, राजकुमार देशमुख, राजकुमार पाटील, सचिन ठवरे, नानासाहेब शिंदे, सुधर्म भाग्यवंत, प्रफुल्ल झाडबुके, भोत्रा सरपंच गोफणे, राहुल बनसोडे, गणेश जगदाळे, गणेश देशमुख, बाबुराव देशमुख, लक्ष्मण देशमुख सल्ले, माजी शिक्षक रामभाऊ गोडगे, अभय पाटील, कमलाकर पाटील, श्रीमती पानगावकर, सरफराज शेख आदींसह महिला पालक व पुरुष पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. सर्व मान्यवरांचे स्वागत प्रशालेचे मुख्याध्यापक रणजित घाडगे, पर्यवेक्षक बाळासाहेब काशीद, स्वयंशासन दिनाचे मुख्याध्यापक आदेश कदम, उपमुख्याध्यापक प्रज्वल झाडबुके, पर्यवेक्षक कुमारी वैष्णवी लोखंडे यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवर व विद्यार्थी यांची भाषणे झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका श्रीमती ठाणांबीर समाधान शिंदे यांनी केले, तर आभार गोरख मिसाळ यांनी मानले. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.